बरेच जण सकाळपासून मित्रांनो टीका करत होते. कोणावर? तर बकासुर आणि बकासूरच्या नियोजन करतानावर. कारण पायरा आज होता मुरुमकरांचा सुंदर. हे जोडी मित्रांनो आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पाहताना दिसली होती आणि त्या मैदानात या जोडीने 3 नंबर केला होता आणि आज हीच जोडी पुन्हा एकदा आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात पाहताना पाहायला मिळाली. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये नक्कीच वेगळं काहीतरी घडतंय आणि फायनलसुद्धा नक्कीच वेगळं काहीतरी घडणार, कारण ज्यांनी एक काळ गाजवला होता आणि आतासुद्धा गाजवत आहेत ते सेमीसाठी पात्र होत आहेत आणि जे नवीन आत्ता येत आहेत या बैलगाडी क्षेत्रामध्ये, जे आत्ता मैदान गाजवत आहेत ते कुठेतरी त्यांच्या गटालाच हार होते. असं नाही मित्रांनो, बकासुर आणि सुंदरच नक्की काय झालं, ही गाडी आपल्याला गट क्रमांक 31मध्ये पाहताना पाहायला मिळाली. मित्रांनो, या गटामध्ये सुट्टी तरी एक नंबर झाली होती आणि सुट्टीपासून ते निकालाशीपर्यंत तुफान स्पीड लागला होतं, स्पीड वाढतच जात होतं. आणि मित्रांनो, निकालावरती या गाडीने निकालावरती तुफान काटाकीच्या लढतीत, तुफानाच्या लढतीत सुट्टा निकाल घेतला. निकालावरती म्हणतातच ना, तो निकालाचा बादशाह आहे, निकाल घेतो म्हणजेच घेतोच तोंडावरती. तेच आज सुद्धा घडलं. बकासुर आणि सुंदर गटपासून सेमीसाठी पात्र. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? आज बकासुर आणि सुंदर गोलाला दिसतील का? एक नंबरचे कोण होईल? बकासुर पुन्हा एकदा 11वा हिंद केसरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. बकासुर आणि सुंदरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.